हा रात्रीचा वेळ आहे आणि हा रात्रीचा वेळ बघा आणि अशातच आपण वाम भाजी करणार आहोत. वामची भाजी बघा, नजारा काय सुंदर आहे गावाकडं. गावाकडं खूप आवडतं बघा. हा पूर्ण आपला पूर्ण परिसर बघा किती छान आहे बघा. तर अशा प्रकारे हे असं गावाचं वातावरण आहे. सूर्य पूर्ण डुबलेला आहे, पण सूर्याची जे किरणं ढगांमध्ये बघा, तर ढगाचा नजारा कसा. पुढं मी रेसिपी दाखवतो तुम्हाला वामची. आपण झाकण बघणार आहोत. झाकण म्हणजे आता या ठिकाणी पूर्ण भाजी आपली तयार झाली असेल बघा. पूर्ण पाणी सुटलेलं आहे, आपण पाणी टाकलेलं नव्हतं. हे बघा, तर ही भाजी तयार झालेली आहे आणि अजून ते आपण थोडा वेळ हे करू. हे बघा भाजी बघा तुटते. तर ही भाजी तयार झालेली आहे मित्रांनो. तर खूप टेस्टी असणार. आपण पाणी न टाकलेलं आहे. थोडा वेळ आपण ती परत झाकून ठेवणार आहोत. पूर्ण बघा उकळ आलेला आहे, त्याला उकळी भरलेली आहे, पाणी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही आपली भाजी बघू शकता. नमस्कार मित्रांनो, Laxman Khetri यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वाम आणलेले आहे आणि वाम आपण सुकी बनवणार आहोत. आणि सुकी बनवणार म्हणजे ती आपण आपण पाला टाकणार आहोत. पाला म्हणजे आंबाडीचा पाला, आणि ती आपण एकदम साध्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवतोच. आपण चुलीवर बनवणार आहे ती आणि खूप छान पद्धतीने. तुम्ही आंबाडीचा पाला टाकता का नाही, तर खूप टेस्टी असते. तर हा आंबाडीचा पाला आहे. आंबाडी आपण कापून घेतलेली आहे. ही आंबट असते. कांदा, लसूण आणि मसाले वापरणार आहोत. हा मिरचीचा मसाला, हा आपला लसूण मसाला, आगरी मसाला आहे आपला, आणि हा सौदा ते असं मिक्स करून हा केलेला आहे. तर हे आपण मसाले वापरणार आहोत. इथे बघा तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे नॉर्मल. आता गरम तेल झालंच असेल. आता आपण कांदा आणि लसूण टाकणार आहोत. बघा कांदा आणि लसूण आपण हे करून घेणार आहोत, म्हणजे गरम करून घेणार आहोत. आपण नॉर्मल त्याला हे करणार आहोत, म्हणजे पूर्ण त्याचा कलर आपण चेंज करणार आहोत. आपण आगरी मसाला टाकलेला आहे, हळद आणि हा सौदा मिक्स मसाला आहे आणि ही आपली तिखट मिरची आणि नॉर्मल अजून थोडी आपण हळद घेतलेली आहे. या ठिकाणी आता परत आपण आता हे मिक्स करून घेतोय. बघा पूर्ण मिक्स झालेलं आहे.
आता आपण वाम टाकतोय बघा, आणि हे पूर्ण आपण चुलीवर बनवतोय बघा. आता वाम आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण ते जास्त हलवणार नाही, कारण ते मी हे मिक्स झाल्यानंतर त्याचा पूर्ण भुगा होतो, चुरा होतो. आणि आता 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 आपण म्हटल्याप्रमाणे आपण आंबाडीचा पाला टाकणार आहोत. बघा, वरून आंबाडीचा पाला टाकतोय. आपण चवीनुसार नमक टाकतोय बघा, आपण हा नमक टाकतोय. आणि आता आपण हे वाफेवरच शिजवणार आहोत. एकदा आपण त्याला हलवून घेणार मिक्स, आणि पूर्ण नंतर आपण आता पूर्ण पाणी न टाकता आपण वाफेवर शिजवणार आहोत. हे पूर्ण वाफेवर हे आपण जवळपास पाच दहा मिनटं हे वाफेवर शिजवणार आहोत. आणि आता आपण हे झाकण ठेवणार आणि पूर्ण दहा मिनटं आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. म्हणजे जे आतलं पाणी आहे, पाणी वाफेने तयार होईल. आणि हे आपण आता वाफेवर शिजवणार आहोत. समथिंग दहा मिनटं बघा विस्तव चालू आहे आणि दहा मिनटानंतर आपण बघणार आहोत किती टेस्टी होत आहे ते. तर बघा किती छान भाजी झालेली आहे. बघा गरम वाफ, सुक्की, एकदम सुक्की आपण केलेली वाम, सुक्की वाम बघा. तर टेस्टी आपण बघणार आहोत खाताना कशी झालेली आहे. ताटं आपल्याला येतीलच आता. तर बघा हा पीस आपण काढलेला आहे. पीस बघा आता आपण, बघा खूप छान झालेला आहे. वाव,
तुम्हाला किती भाकर?
एक नंबर झालेला आहे.